नमस्कार मित्रांनो, मी Amey Pednekar तुमच्या सगळ्यांचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. तर आज मी ऑफिसच्या मीटिंगसाठी Chennai ला निघालो आहे. पावणे चारची Flight आहे, तर जाई जाईपर्यंत तिथे वेळ होईल. हा हे बघा, निहारिका सांगते पप्पा कुठे गेला, Chennai ला जातोय म्हणून वरती आहे तिकडे. रडते, तिला पण यायचं आहे, बोलते पप्पा मला पण यायचं आहे, मला पण नाही, माझे कपडे भरले का आणि सांगते, विचारते सारखे सारखे.
ये.
तर आता तिथे चेक इन आणि करायला थोडा टाईम लागेल आणि आता क्रिसमस आणि पण आहे, तर सुट्टी पडली तर थोडी रश आणि असेल, म्हणून प्रायर टू टू अवर्स आपण जाऊया तिथे आणि चेक इन आणि करायचं आहे. तर आता कॅब बुक केली आहे, तर कॅबची वाट बघतोय, मग निघेन मी. इथे पप्पा आहे, मम्मी आहे, बाहेर जानू आहे आमची, इकडे तेजल आहे.
जानू पण चालली आहे ना?
हा जानू कुठे? गोकर्णाला, गोकर्णाला जाते.
गोकर्ण.
निहारिका बाय बाय बाय.
बाय कर.
कुठे चालले पप्पा? चिमणी, चिमणीकडे चालले.
चिमणे. तू सांग रे.
तक्षशील, तक्षशील बाय.
तू सांग काय, कुठे चाललंय काका? कुठे?
हम्म
Chennai. कुठे चाललंय काका?
आपली इथे ओला रिक्षा आली आहे आणि आता आपल्याला टर्मिनल वनला निघालो आहे मी. आणि आता आपण एअरपोर्टला पोहोचलो आहे आणि इथे आपल्याला जाऊन चेक इन करावं लागेल. काउंटर बघूया आपलं कुठे आहे ते. आता रश तर आहे खूप. तर इथून आपल्याला येता एंट्री आहे आतमध्ये. जर डीजी यात्राचं ॲप असेल तर ते आपल्याला डायरेक्ट तिथे लाईन लावायची गरज नाही आहे. त्याच्यातच तुम्हाला बोर्डिंग पास आणि अपलोड करायचा आणि डायरेक्ट एंट्री आहे. पण माझा डीजी यात्राचा ॲप चालत नाही आहे. हे बघा, इथे हे डीजी यात्रावाल्यांची आहे आणि त्या साईडला नॉन डीजी यात्रावाले आहेत. आतमध्ये आपली एअरपोर्टच्या आतमध्ये एंट्री झाली आहे, चेक इन आणि आता आपल्याला इथे इंडिगोचा काउंटर शोधावा लागेल, कारण आता आपलं जे बॅगेज आहे, बोर्डिंग पास किंवा जे चेक इन बॅगेजवर टॅग आणि लावायचं आहे आणि बॅग सबमिट करावी लागेल. मग त्याच्यासाठी आता आपल्याला इंडिगोचा काउंटर बघूया. सो हे बघा, इथे इंडिगोचे काउंटर आहेत, बॅग ड्रॉप काउंट, आणि आता लाईन आहे इथे एवढी, तर आता आपल्याला लाईनमध्ये जावं लागेल. हे बघा, हे सांगतायत तुम्ही कॅबिन बॅगमध्ये काय काय घेऊ नाही शकत. इथे हे बॅगेज ड्रॉपचा काउंटर आहे, इथे आपल्याला बॅग ठेवावी लागतील.
The Calcutta flight, can I come forward?
आणि इथे मग बॅगेचे वेट केले जातात आणि त्याच्यावर बॅग टॅग लावून ते पर्टिक्युलर तुमचं जे Flight नंबर असेल त्या Flight नंबरमध्ये ते सेंड करतात इथून. ते आपल्या बॅगचं वेट चेक होतं आहे. Around eight point nine K G weight बसलं आहे. विमानाच्या आतमध्ये आपण फक्त सेवन के जीपर्यंतचीच बॅग घेऊन जाऊ शकतो आणि चेक इन बॅगेजमध्ये फिफ्टीन के जीपर्यंतचा लगेज आपण कॅरी करू शकतो. आणि जर त्याच्यापेक्षा जर जास्त तुमची बॅगेचा वेट झाला तर तुम्हाला ते चार्जेस, एअरलाईनचे जे काही चार्जेस असतील ते पे करावे लागतात. आता इथे आपल्याला बोर्डिंग पास भेटला आहे. गेट नंबर ट्वेंटी सिक्स आहे आपल्या फ्लाईटचा. त्या गेटची एंट्री आहे. आता इथे सिक्युरिटी चेक होईल आपलं आणि मग एंट्री देतील. तर इथे आपला गेट नंबर आहे, गेट नंबर ट्वेंटी सिक्स हा बघा. तर इथे आपल्याला वेट करावं लागेल. Flight पावणे चारची आहे आणि आत्ता वाजले अडीच.
I am Arpana, your gate manager. I am here making your boarding smooth and hassle-free. We'll commence boarding in five minutes. We'll invite travelers on wheelchair, those requiring special assistance, and parents with infant to board first. Fast forward customers may board anytime. Thank you for choosing Indigo to fly you. Thank you.
तर आता इ- तर आता इथे फ्लाईटची ऑनबोर्डिंग स्टार्ट झाली आहे. पहिले त्यांनी झोन वन आणि झोन टूचा ऑनबोर्डिंग सुरू केलं आहे आणि आपलं झोन थ्री आहे. तर आता झोन थ्री पण त्यांनी स्टार्ट केलं आहे. तर इथे आता आपण प्लेनमध्ये एंट्री करतो आहे.
फ्लाईटमध्ये एंट्री केल्यानंतर मला माझी सीट मिळाली आणि जी विंडो सीट होती त्यामुळे मी बाहेरचा नजाऱ्यांचा मस्त अनुभव घेऊ शकत होतो. सगळे पॅसेंजर ऑनबोर्डिंग झाल्यानंतर आमची Flight लागली रनवेला टेक ऑफ घ्यायसाठी आणि फायनली आमच्या फ्लाईटने टेक ऑफ केलेलं आहे. आणि आता तुम्ही हा नजो नजारा बघू शकता आपल्या मुंबईचा. आकाशातून आपली मुंबई कशी दिसते. हे आहे आपल्या मुंबईचा समुद्र किनारा. जसजसे आम्ही पुढे जायला निघालो तशी सगळीकडे संपूर्ण अशी ढगाची चादर पसरलेलीच दिसायला लागली. खूप सुंदर असं हे दृश्य होतं. आणि तिकीटमध्ये सर्व्हिस ॲड केली असल्यामुळे थोड्या वेळानेच एअर होस्टेसने आणून मला हे सँडविच आणि मिक्स फ्रूट ज्यूस आणून दिला. आणि जशीच आम्ही Chennai त एंट्री केली तर पावसाने आमचं स्वागत केलं. इथे तुम्ही बघू शकता पाण्याच्या धारा दिसतील तुम्हाला. आणि आता आहे आम्ही Chennai त लँड करू.
Chennai चा एअरपोर्ट आणि आपलं जे चेक इन बॅगेज होतं ते बेल्ट नंबर थ्रीवर येणार आहे. इथे पुढे बेल्ट नंबर थ्री आहे, तर आपण तिथे जाऊन आपलं जी बॅग आपण सबमिट केली होती ती बॅग घेऊया आपली. इथे आतमध्ये नटराजाची सुंदर मूर्ती आहे. हळूहळू आता इथे बॅगेजेस यायला सुरुवात झाली आहे. आता आपली बॅग कधी येते ती वाट बघूया. तर जवळपास वीस पंचवीस मिनटं वाट बघितल्यानंतर बॅगेज बॅग भेटली आपल्याला. आता इथून एक्झिट घेऊया. हॉटेलला जायचं आहे इथून, तर बाहेर अगोदर कॅब बुक करूया आणि मग तिथून हॉटेलला जाऊया. बॅटरी पण थोडी लो आहे आणि बाहेर पाऊस पडतोय. तर इथे Chennai च्या एअरपोर्टच्या बाहेर आल्यावर जर तुम्हाला ओला आणि करायची असेल तर इथे तुम्हाला ओला बाहेर भेटणार नाही. इथे हे फ्री शटल सर्व्हिस आहे, तर त्या फ्री शटल सर्व्हिस इथे त्यांचा ओला हब आहे, तिथपर्यंत नेऊन आपल्याला सोडतात आणि मग तिथून आपण ओला बुक करायची आहे. तर इथे इथून आपण शटलमध्ये बसून जाऊया तिथपर्यंत. तर मित्रांनो, आता इथून Chennai वरून आपल्याला हॉटेलला जायला कॅब बुक केली आहे. इथून टॅक्सी आहे यांच्या इथे शे युनियन आणि इथे टॅक्सी ओला. आणि आपल्याबरोबर कार्तिक आहे, त्यांचं नाव कार्तिक आहे. इथून जवळपास तीस बत्तीस किलोमीटरचं डिस्टन्स आहे इथून जायला आपल्याला हॉटेलला पोचायला. बघूया कितना टाईम लागेल.
One hour.
One एक तास लागेल आपल्याला जायला. तर आता भेटू आपण तिकडे गेल्यावर. पहिल्यांदाच आता आपण Chennai ला आलो आहे, तर थोडं बघूया इथे Chennai कसं आहे ते. आता जवळपास एक सव्वा तासाच्या प्रवासानंतर आता इथे आम्ही हॉटेलमध्ये पोचलो आहे. हॉटेलचं रिसेप्शन आहे ते हॉटेलचं आणि इथे मला की भेटली आहे. हॉटेलचं चेक इन झालं आहे. आता आपण रूममध्ये जाऊया. इथे आमच्या ऑफिसचे पण आले आहेत आता. हे पुण्याचे आहेत, ते पुण्यावरून आले आहेत आता.
तर मित्रांनो, आता मी हॉटेलला पोचलो आहे. ही हॉटेलची रूम आहे, आयबीज हॉटेल म्हणून आहे, I B I S Chennai O M आरमध्ये आहे हॉटेल हे. तर आता आपण थोडं रूम टूर करूया, रूम कसा आहे ते बघूया या हॉटेलचा. तर इथून ही एंट्री आहे, हा मेन गेट आहे. इथे की इन्सर्ट केल्यावर लाईट्स आणि ऑन होतात सगळे. आणि हा आपला पूर्ण रूम आहे. इथे रूममध्ये एंटर केल्या केल्या इथे वॉशरूम आहे या साईडला. ते ड्रायरपासून सगळे शॅम्पू आणि सगळे टूथब्रश. आणि हा इथे वॉशरूम आहे. हा इथे बेड आहे आपला. आणि इथे पेंटिंग लावलं आहे. इथे टी व्ही आहे आणि इथे स्टडी टेबल आहे. जर कॉफी बिफी काय बनवायची असेल तर हे यूज करून आपण बनवू शकतो. आणि इथे कबड आहे, सेफ आहे. आणि इथे खाली मिनी फ्रीज आहे, वर्किंग आहे. माझा एट फ्लोअरला रूम आहे. तर आपण मॉर्निंगला उद्या इथून बाहेरचा व्ह्यू बघू, कारण आत्ता बाहेर काळोख आहे, तर बाहेरचा व्ह्यू आपल्याला काही दिसणार नाही. तर इथे आम्ही बाहेर हां जेवायला आलो आहे. ते ए टू बी म्हणून व्हेज रेस्टॉरंट आहे. Chennai स्पेशल मसाला डोसा.
तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ मी इथेच थांबवतो आहे. जर ऑफिस अवर्सनंतर बाहेर फिरायला आणि भेटलं तर कुठे मी जर बाहेर गेलो तर नक्की त्याचा व्हिडिओ करेन. तोपर्यंत इथेच थांबतो. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.